नमस्कार, cook with Nilam dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गवारीची शेंगाची रस्सा भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि चवदार अशी ही भाजी लागते. गवारीची शेंगेची सुकी भाजी आपण सगळेच बनवत असतो, पण अशा प्रकारे रस्सा भाजी बनवल्यानंतर अगदी अप्रतिम लागते ती आणि तुम्ही याच्याबरोबर दोन चपाती जास्त खाल एवढी टेस्टी लागते. आणि गवारीची शेंगेची अशा प्रकारे रस्सा भाजी बनवल्यानंतर तुम्ही पुन्हा पुन्हा अशा प्रकारेच बनवाल एवढी टेस्टी लागते. बनवायला सोपं आहे. सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. गवारीची शेंगेची रस्सा भाजी बनवून घेण्यासाठी इथे पहा मी गवारची शेंग घेतलेली आहे. ही गवारीची शेंग मी नीट केलेली आहे आणि ती पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि एका पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे नीट करून घेतलेली आहे. तुम्हाला ज्या प्रकारे म्हणजे बारीक किंवा मोठी नीट करायची असेल त्या प्रकारे तुम्ही ही मोडून घेऊ शकता. गवारीची शेंगेची रस्सा भाजी बनवून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं वाटण वाटून घ्यायचं आहे. तर पहा, वाटण वाटून घेण्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. आता या भांड्यामध्ये सगळ्यात अगोदर एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेऊयात. तुम्ही हे खोबरे बारीक चिरून सुद्धा घेऊ शकता. याच्यानंतर नऊ दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आणि थोडीशी कोथिंबीर घालूयात. आता हे वाटण आपल्याला पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचंय. तर आता ते वाटून घेऊयात. तर इथे पहा मी हे वाटण वाटून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता छान असं बारीक करून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे पाणी न घालता हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचंय. चला तर इथे आता वाटण तयार आहे. आता आपण आपली रस्सा भाजी बनवून घेऊयात. तर गवारीची शेंगेची रस्सा भाजी बनवून घेण्यासाठी मी इथे एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये अगदी थोडंसं म्हणजे अर्धी पळी मी तेल घालून घेते आणि या तेलामध्ये गवारीची शेंग घालून घ्यायची आहे. तर पाण्यातून काढून ही गवारीची शेंग मी आता या कढईमध्ये घालून घेतेय. आता ही गवारीची शेंग आहे ती आपल्याला तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची आहे. तर मध्यम आचेवरती आता ही गवारीची शेंग दोन तीन मिनिट आपण तेलामध्ये परतून घेऊयात. अशी गवारीची शेंग तेलामध्ये अगोदर परतल्यानंतर ती चवीला सुद्धा फार छान लागते आणि पटकन शिजते सुद्धा. त्यामुळे अशा प्रकारे थोडीशी गवारीची शेंग अगोदर आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर पहा, आपण ही गवारीची शेंग डाग पडेपर्यंत भाजून घेतलेली आहे. आता आपण ती बाजूला काढून घेऊयात. गवारीची शेंग काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये मी पुन्हा एकदा एक ते दीड पळी तेल घालून घेतेय आणि तेल घातल्याच्या नंतर तेल गरम होऊन द्यायचंय. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालूयात आणि मोहरी ही छान अशी तडतडून द्यायची आहे तेलामध्ये. मोहरी तडतडल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालूयात आणि जिरं घातल्याच्या नंतर चार पाच कढीपत्त्याचे पाने घालायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात. तर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता हो कांदा छान लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊयात. खूप जास्त सुद्धा करपवून घ्यायचा नाही, हलकासा लालसर रंग येईपर्यंत आपण तो परतून घ्यायचा आहे.
कांदा परतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. तर इथे मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आता हो जो टोमॅटो आहे तो आपण कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो हा मऊ होईपर्यंत आता आपण हो कांदा आणि टोमॅटो छान असे परतून घेऊयात. तर इथे आता पहा आपला जो टोमॅटो आहे तो सुद्धा छान असा परतून झालेला आहे. मऊ होईपर्यंत टोमॅटो परतून घेतलेला आहे. टोमॅटो आणि कांदा परतून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये वाटून घेतलेलं वाटण घालून घ्यायचंय. आता हे जे वाटण आहे ते एक दोन मिनिट आपण याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचंय, भाजून घ्यायचंय. वाटण वाटून घेत असताना आपण जे खोबरं घेतलेलं होतं ते भाजून घेतलेलं नव्हतं, त्यामुळे हे वाटण छान एक दोन मिनिट परतून घ्यायचंय. इथे आता वाटण परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्याच्या नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालूयात, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि आता याच्यामध्ये एक चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालूयात. आता हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये परतून घ्यायचेत. तर दोन तीन मिनिट हे मसाले तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात. इथे पहा मसाले छान असे परतून झालेले आहेत. तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले परतून घेतलेले आहेत. आता मसाले परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये जे आपण गवारीची शेंग तेलामध्ये परतून घेतलेली होती ती गवारीची शेंग याच्यामध्ये घालून घेऊयात. आणि ही गवारीची शेंग या मसाल्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. ही जी शेंग आहे ते दोन तीन मिनिट आपण या मसाल्यामध्ये परतून घेऊयात. अशा प्रकारे ही शेंग मसाल्यामध्ये परतल्यानंतर ती फार चवदार बनते आणि छान टेस्टी बनते, त्यामुळे एक दोन मिनिट आपण ही असेच मसाल्यामध्ये परतून घेऊयात. इथे आता पहा शेंग ही मसाल्यामध्ये छान परतून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा शेंग परतून घ्यायची आहे. शेंग परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे पहा मी गरम पाणी घेतलेलं आहे. तर जेवढी तुम्हाला भाजी बनवायची तेवढं याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. भाजी बनवत असताना नेहमी गरम पाणी घालावं. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं ना की एकतर त्या भाजीची चव फार छान लागते, ती पटकन शिजते आणि भाजीला तरीसुद्धा फार छान येते. त्यामुळे भाजी बनवताना नेहमी गरम पाणी वापरावं. पहा एवढंसं पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊयात आणि आता मिक्स केल्यानंतर या पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. तर आता हे आपण भाजी उकळून घेऊयात. इथे पहा भाजी उकळलेली आहे. आता गॅस आहे तो मी बारीक करते आणि आता याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचंय आणि मंद आचेवरती आपण ही गवारची शेंग शिजवून घ्यायची आहे.
इथे आता पहा दहा बारा मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूयात. मस्त छान भाजी झालेली आहे, मस्त सुगंध येतोय. आता ही जी भाजी आहे ती आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा गवारची शेंग आपली छान अशी शिजलेली आहे मस्त. आता गवारची शेंग शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालूयात, म्हणजे आपली भाजी जी आहे ती छान मिळून येईल. तर याच्यामध्ये दोन चमचे मी शेंगदाण्याचं कूट घालतीये. तुम्हाला किती प्रमाणामध्ये भाजी बनवायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये किती प्रमाणामध्ये पाणी आहे याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट घालून घेतल्यानंतर भाजी मिक्स करून झालेली आहे. आता ही भाजी आपल्याला दोन तीन मिनिट अशीच उकळवून घ्यायची आहे, म्हणजे शेंगदाण्याचा कूट हा शिजला जाईल आणि तो भाजीमध्ये छान असा मिक्स होईल, भाजी छान अशी मिळून येईल. तो दोन तीन मिनिट आपण ही भाजी उकळून घेऊयात. इथे आता पहा पुन्हा एकदा भाजी छान अशी उकळलेली आहे, मस्त त्याला तरी आलेली आहे. आता याच्यावरून आपण बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालूयात. मस्त. चला तर इथे आता आपली गवारची शेंगेची रस्सा भाजी तयार आहे. मस्त झालेली आहे, चवीला फार छान लागते. तुम्ही एकदा तरी गवारची शेंगेची रस्सा भाजी या प्रकारे बनवून पहा, फार छान लागते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटू अशा छान रेसिपी बरोबर. धन्यवाद.